खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. 9850919999.
म्हणजे पत्रकारिता या त्यांच्या सौभाग्यवतींना विनंती, आपण हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी यायचा आहे. खरं तर एखादा पत्रकार काय काय करू शकतो, पत्नीला सरपंच करू शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवत असताना आपल्या लेखणीनं आपल्या गावातील, तळागाळातील, आपल्या भागातील लोकांचं म्हणणं मांडू शकतो, अन्यायाला वाचा फोडू शकतो, लेखणीला तलवारीसारखं वापरू शकतो आणि म्हणून हा पुरस्कार माननीय कोंडीभाऊ पाचारणे आणि आदरणीय गौतमजी कोतवाल हे खेडचेच आहेत. खेड तालुक्यातील अशा रत्नांना त्यांनी शोधून पुण्यामधल्या प्रतियश भागामध्ये चांगल्या कॉलेजच्या या आव्हान करणं हे आपल्या कर्तृत्वाचा. सुनबाई आणि मुलगा दोघांनाही विनंती, वरती या. सुनबाई.
ग्रीन वर्ल्डच्या माध्यमातून गेली 15 ते 20 वर्षापासून मी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे कर्तृत्ववान लोक आहेत त्यांना समाजापुढं आणण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यामध्ये पहिल्यांदा पुस्तकाच्या माध्यमातून असेल, त्यांच्या यशोगाथा तरुणांपर्यंत पोचाव्या या दृष्टीने गेली 20 वर्षापासून हा उपक्रम आम्ही राबवतो आहे आणि आजचाही कार्यक्रम त्याचा एक भाग होता. म्हणजे समाजामध्ये नोकरी मागणारं बनण्यापेक्षा समाजामध्ये नोकरी देणारं बनलं पाहिजे, हा उद्देश, हा विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हे काम सुरू केलेलं आहे. आणि या माध्यमातून तरुणांनी प्रेरणा घ्यावी. जर उद्योजकाचा सन्मान झाला तर कुठेतरी त्यांनाही असं वाटेल की मी उद्योजक झालं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं जर व्यवसायामध्ये, उद्योगधंद्यामध्ये आपली मराठी माणसं आली तर खऱ्या अर्थानं याचा जो प्रसार प्रचार आहे किंवा आपल्या समाजाचा जो काही आर्थिक विकास आहे यातूनच साध्य होणार आहे. यासाठी हा उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवतो. आणि आज जे सेल्फ मेड मॅन जे पुरस्कारार्थी होते ते सुद्धा खऱ्या अर्थानं फर्स्ट जनरेशनचे उद्योजक होते की आज ज्या लोकांना आपण पुरस्कार दिला त्यांच्या माध्यमातून जवळजवळ 5 ते 6 हजार लोकांना डायरेक्ट आणि इनडायरेक्ट स्वरूपामध्ये रोजगार देणाऱ्या लोकांचा आज आपण या ठिकाणी सन्मान सोहळा आयोजित केला होता. आणि त्यांचं कौतुक करणं हे मला असं वाटतं समाजाचं सुद्धा एक जबाबदारी आहे आणि अशा लोकांना समाजापुढं आणण्याचं भाग्य मला या माध्यमातून मिळतं. त्यासाठी मी खऱ्या अर्थानं मी स्वतः खूप आनंदी आणि उत्साहित आहे.
स्टार्ट.
आज ग्रीन वर्ल्ड या प्रकाशनानं पुण्यामध्ये जो सन्मान सोहळा, पुरस्कार सोहळा वितरणाचा कार्यक्रम ह्या ठिकाणी केला, तर खऱ्या अर्थाने कला, क्रीडा आणि संस्कृती ह्या विविध क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांना, विविध क्षेत्रात काम करणाऱ्या दिग्गजांना हा पुरस्कार ग्रीन वर्ल्डचे अध्यक्ष सन्माननीय गौतमजी कोतवाल यांच्या माध्यमातून आणि विविध मान्यवरांकडून, विशेषतः जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांच्या हस्ते आणि इन्कम टॅक्स अधिकारी यांच्या हस्ते हा इथं देण्यात आला. त्यामध्ये राजगुरुनगरचे ज्येष्ठ पत्रकार कोंडीभाऊ पाचरणे यांचा जो सन्मान झाला तो सर्वोत्कृष्ट सन्मान होता. त्यांच्या कार्याचा, जीवनाचा खऱ्या अर्थाने तो गौरव होता आणि तो कौतुकास्पद सर्वपेक्षा ठरला असं मी या ठिकाणी अभिप्रेत करतो.
बातमीसाठी व्हिडिओ होईल.
गेल्या अनेक वर्षांपासून राजगुरुनगरमधील सर्व नागरिकांचा विश्वास जिंकणारी गॅस एजन्सी म्हणजे सीके लुणावत गॅस एजन्सी आता आणखीन जोमाने आपल्या सेवेत. नवीन गॅस कनेक्शनसाठी फक्त अर्ज करा आणि मिळवा काही मिनिटात आपला गॅस. गॅस बुक केल्यावर आता आमच्याकडे येण्याची गरज नाही. आपला गॅस अगदी काही मिनिटात आपल्या घरी होणार घरपोच. संपर्क CK Lunawat gas agency, Devkrupa society, Wada road, Rajgurunagar. Mobile number 9274144545.